मोदी पंतप्रधान झाल्यास देशात निश्चितच हुकुमशाही अस्तित्वात येईल, असं मनोगत ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केलं.
नरेंद्र मोदी यांची वाटचाल थेट हुकुमशाहीकडे होत असून ते पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यास हुकुमशाहीमुळं कोणालाही त्यांच्या विरोधात बोलता येणार नाही. जे बोलले त्याला अटक होईल. मी तर मंत्री होतो, त्यामुळं प्रथम मलाच तुरुंगात जावं लागेल, असा भीतीयुक्त इशारा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी दिला. सोलापूर लोकसभा निवडणुकीत कोळी समाजानं काँग्रेसला दिलेल्या पाठिंब्यानंतर विजापूर रोडवरील माशाळ वस्तीत समाजाचा मेळावा पार पडला. यावेळी शिंदे बोलत होते.
आणि ह्या निवडणुकामध्ये खरा प्रश्न आहे तो हुकुमशहा विरुद्ध लोकशाह. आणि म्हणून मोदींना हुकुमशाही आणायची आहे, आपल्याला लोकशाही आणायची. आमच्या इथली जर लोकशाही गेली ना शरद कोळी बोलू शकतील, ना सुशीलाताई बोलू शकतील, ना मी बोलू शकेन. आम्ही तर मंत्री होतो, त्यामुळे पहिल्यांदा आम्हाला जेलमध्ये जावं लागेल. पण मित्र हो, हा लढा लोकशाहीचा आणि हुकुमशाहीचा आपण लढणार आहोत आणि ह्या देशामध्ये हुकुमशाही कुठल्याही प्रकारे येणार नाही.
ते म्हणाले की 10 वर्षापूर्वी नरेंद्र मोदी यांच्यावर जनतेनं मोठा विश्वास ठेवून आणि भूलथापांना बळी पडून त्यांच्या हाती सत्ता सोपवली होती. परंतु मोदी यांना आता सत्तेची चटक लागली आहे. यंदाची लोकसभा निवडणूक अधिक महत्त्वाची असून हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीचीही लढाई असल्याचं त्यांनी सांगितलं.